Hey guys, good morning. कशा आहात सर्वजण? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या alone shopping या फॅमिली ब्लॉगमध्ये. आणि शॉपचा आज पहिला दिवस बघूया, आमच्यासाठी पण आजचा आमचा पहिला दिवस कसा जातोय. परवा दिवशी ओपनिंग झाली, थोडक्यात थोडकी ओपनिंग केली आणि त्याचा ब्लॉग पण नाही शूट केलेला आहे कारण खूप गडबड झाली. आणि आणि ओपनिंगचं खूप झाला, पाठीमागचं बघून झाला. मग मी बोल
व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय, पण शॉपची ओपनिंग जी थोडीशी क्लिप आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोच, ते तुम्ही कंटिन्यू बघा आणि बाकी बघितल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो जे आहे ते.
बेटा इस्त्री करून करतो, तूच करतो का?
हो.
बाहेरून या ना तुम्ही.
सागर बोललेलो वाट ना अगं थांब.
करा हो आता.
लाव ना जरा.
कुठं?
मोठं बोल लाव ना जरा. दिसतील असं.
कुंकू टाईप नाही आहे का?
तर बघा, तुम्ही आता जी क्लिप बघितली असेल ती ओपनिंगची क्लिप होती. थोडीशी जास्त शूट करता नाही आली, जेवढं केलं तेवढं तुम्ही बघून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. निकिता, आज व्हिडिओमध्ये काय होणार आहे?
आज काय नाही, कस्टमर झालेले ते दाखवू.
हे अशी अशी काय नाही, जे काय होईल ते दिवसभर आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ चांगले होणार आहे आणि तुम्ही बघत राहा. जर कोणी व्हिडिओमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा. ही अशीच करते, गेले तीन चार दिवस झाले दुकानातलंच वस्तू घेऊन जाते आणि पैसे पण देत नाही. सगळा फुकट पाहिजे तिला. ही अशी बघा, खरं बोलल्यानंतर कसा लगेच चेहऱ्यावरती लगेच राग येतं.
फुकट नाही ते मी
तुझंच दुकान आहे,
माझं दुकान जरी असलं तरी मी पैसे टाकत नाही का त्याच्यात?
बघू टाकताना दाखव मला आता पैसे.
बघा, मजाकमध्ये बोललं तर लगेच टाकले पैसे. आणि आता हे ऑन कॅमेऱ्याच्या समोर पैसे टाकताना दाखवेल आणि कॅमेरा ऑफ झाला का लगेच पैसे परत घेऊन टाकेन.
कुछ भी. सांगा ना लायनर कितीला आहे हो? मला घ्यायचं खरंच, माझा खर्च आहे.
बघा, त्याच्यावर किमती लिहिलेल्या आहेत ना.
सेवन्टी नाईन म्हणजे ऐंशी रुपयाला आहे.
हम्म. तुझ्यासाठी स- सत्तर रुपये. चल घे, दहा रुपये डिस्काउंट दिला म्हणजे दहा टक्के.
सत्तर. किती?
हम्म.
मला हा मोठा पाहिजे होता.
मग तुला जो पाहिजे तो घे ना.
मला तो वीसवाला असेल ना तो पण आणा आपण. हे काय असं?
वीसवाला काजल आहे.
नाही नाही, ते काजल नाही आवडत.
अरे भारीतलं आहेत, घेऊन टाक.
हा लायनर कितीला? सा सत्तर रुपयाला देता ना?
सत्तरला देईन जा.
आणि मस्करा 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 दोन टाईपचे सेवन्टी फाय.
ठीक आहे. बघा मित्रांनो, काय काय घेतलंय माझ्या वाईफ. काजल,
तीस रुपयाला आहे ना ते?
मस्करा. ठीक आहे, चल तुझ्यासाठी नव्वद रुपये.
काय नाही नाही,
चल. नव्वद रुपये,
याचे तीसच घ्या, याचे दहा कमी केले ना ते ठीक आहे. ते शंभर रुपये टाकून द्या त्याच्यात, ठीक आहे.
सत्तर. ठीक आहे, चालेल. झालं.
आणि आहे ना काय पाहिजे माहिती आहे मला? मस्करा पाहिजे.
ठीक आहे, दोन्ही पण घेऊन जा.
आता नको, मी उद्या घेईन.
आजच घेऊन जा. हे आमच्या इथं कस्टमर असे नाही चालत. आज आले, बघितलं ना, उद्या घेऊन जाईन, ते नाही जमणार आम्हाला.
रोज रोज पैसे नाही देत माझा नवरा मला. ते बोलतात की एकाच दिवशी एकच खरेदी केली, फक्त दोन घेतले.
हो. हो, बरोबर.
मग हे येताना घेऊन या संध्याकाळी. हा,
ते घेऊन जायचं
हे विसरून जाईल ना, नको ना.
सोबत. ठीक आहे, चला, बाय बाय.
Bye bye.
हे आवाज गेला.
जागे
<laughs>
नाही.
सकाळी लवकर उठावं लागतं, नवऱ्याला डबा बनवून द्यावा लागतो, मुलांची शाळेची तयारी करावी लागते, सासू सासऱ्यांचं आवरायचं असतं, कपडे धुवावे लागतात, भांडी घासावी लागतात. पण तुम्ही कधी ऐकले का पुरुष अशा कंप्लेंट करताना? सकाळी लवकर उठावं लागतं, ऑफिसला जावं लागतं.
तू जो आए जिंदगी में खुदा का इनाम है, कहीं बन कर हवा उड़ तो ना जाऊंगी, कहीं बन करे घटा. माझा फोन काय हँग होतो? रख तेरी बाहों में खुशियाँ तमाम है, तू जो आया जिंदगी में खुदा का इनाम है. खुशियाँ तमाम है, तू जिंदगी में खुदा का इनाम है. असं का होतं?
काय होतं, तुला रील पण बनवता येत नाही.
अहो
बघा कधीपासून त्याची व्हिडिओ काढतो, तुला काहीच कळलं नाही.
शपथ सांगतो, मोबाईल ठेवा.
मी व्लॉग बनवतोय ना. कशी धमकी देते, कशी धमकी देते बघा.
खरंच ब्लॉग बनवता का गेम खेळता? शपथ घ्या, शपथ घ्या,
काय
शपथ घ्या ना माझी.
मी कशाला शकत नाही, तुला खरंच वाटत नाही मी व्लॉग बनवतोय म्हणून.
गेम डिलीट करा.
बघितलं, स्वतः इंस्टाग्राम वापरते आणि मला गेम डिलीट करायला सांगते. वाह वाह. आणि काल तर मला चॅलेंज केलेला, दोन महिन्याच्या आतमध्ये मी चॅनल तुमचा मॉनिटाईज करून देईन.
दोन महिने ना, भरपूर टाईम आहे ना अजून.
वाह,
किती तारीख होती काल हो?
मस्त काम आहे बघा.
अकरा
आराम आराम चालू आहे, आराम.
अकरा जून.
आठ आठ जानेवारी,
हे अकरा जानेवारी. अकरा जूनला आपलं लग्न झाले. अकरा जानेवारी आहे. काय आहे का लक्षात?
सात महिने पूर्ण झाले, आठवा महिना चालू झालाय आपल्या लग्नाच्या मंथ एंडिंग.
मग मला विश करायचा, स्टोरी टाकायची, काय टाकायची, काहीच नाही.
मी मुद्दाम नाही टाकली, दरवेळेला मीच करतो, या वेळेला पाहिजे ना स्वतः करायला पाहिजे.
असं आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, थोडासा प्लॅनमध्ये चेंजेस आले. मी आता स्टेटसला टाकतो थोडासा आणि खुश करतो, म्हणजे जरा ब्लॉग जरा चांगला होईल. तर तुम्ही कालपर्यंत जे व्हिडिओ बघितली आज कंटिन्यू करतोय. आणि हो, कारण टाईम मिळालेला, पण कसं आहे, आम्हाला बसण्यात टाईम प घालवायला लागतं, आराम करायला लागतं, ब्लॉग बनवायला नको.
काल एंड केलंच नाही आम्ही ब्लॉग, नंतर करा तर आम्हाला टाइमच नाही भेटला.
दोन महिन्याच्या आत मॉनिटाईज होणार चॅनेल.
मी जर केला ना, मी जर ठरवलं ना, मी रोज सकाळपासून जर ब्लॉगिंग स्टार्ट केली ना, दोन महिन्यात का एक महिन्यात होईल.
हां, अगं तू पहिले एक वर्ष बोलली, मग दोन महिने बोलली, त्याच्यानंतर एक महिन्यावर आली आता.
मी एक वर्ष नव्हती बोलले, एक वर्ष एक वर्ष तुम्ही बोललेले. एक हे ब्लॉग मध्ये घ्यायचंच नाही, हे ब्लॉगांना सांगायचं नाही. मी तुम्हाला बोलले दोन महिन्यात वन मग नाही झालं तर ते लोक बोलतील ना मला.
का आता आता का? <laughs> मग तू एवढे आता ये ना,
कशाला, माझे जे फ्रेंड्स लोक आहेत ते मला सपोर्ट करतील नाही का.
बघू ना.
तो चॅनल तुमचा आहे ना, मी का चालू असं आहे ना, पॉइंट आहे ना.
घ्या आता, आता होणार नाही स्वतःकडनं म्हणून लगेच चॅनल तुमचा आहे म्हणून काय करू.
होणार बिणार नाही, व्हायला मी कोणती पण गोष्ट अशी अशी करता बघाच आहे.
वा, दाखव ना करून. मी I challenge you.
हा बघा, आणि दोन महिन्यात बघा, मी तुम्हाला हे पण बोलले, जर दोन महिन्यात चॅनल मॉनिटाईज झाला तर मी जे सांगन ते करायला लागेल, लक्षात घ्या.
Yes yes. हो, करणार ना.
ब्लॉग मध्ये बोलता, हा ब्लॉग दाखवीन मी तुम्हाला ज्या दिवशी मॉनिटाईज झाला, ज्या दिवशी दोन महिन्याच्या आत.
हो हो, दोन महिन्याच्या आत. हां चालेल ना.
आज अकरा जानेवारी आहे ना,
हां, आठ जानेवारीपासून बोललेली तू.
पण आता ब्लॉग मध्ये आता खरोखर ना तेच ती एवढा पार्ट नाही <laughs> कट केला तर बघा.
ब्लॉग नाही, ब्लॉग. ओके. <laughs> काहीच कट होणार नाही, कंटिन्यू राहणार आहे आता.
मग करायलाच दाखवणच उद्या सकाळपासून.
हो, व्हिडिओ मी एडिट करायची, त्याच्यानंतर मी अपलोड करायची, टायटल थंबनेल मी टाकायचे.
पण मेहनत मी घेईन ना,
वा,
मेहनत मी घेणार आहे ना. मी सकाळी उठल्यापासून ब्लॉग स्टार्ट करन, एंड करन, प्लस आपले जे असं डेली रुटीन ते दाखवायला.
ओके. हो, ठीक आहे,
हम्म मी काही कॅमेरा पकडायला लाजत नाही किती माणसं असली तरी, किंवा बोलायला.
चालेल चालेल. तर मित्रांनो, मी चॅलेंज ॲक्सेप्ट करतोय. तो ॲक्सेप्ट करते चॅलेंज?
करते म्हणजे प्रश्न आहे का?
ठीक आहे, चालेल. तर भेटूया थोड्याच वेळात ब्रेक के बाद.
आपण माघार घेत नाही. हे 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 टाक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि त्याचसोबत कमेंटसुद्धा करा. तर भेटूया उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.